गणपती बाप्पांचे आगमन लवकरच होणार आहे. तर गणपती बाप्पा कोणत्या शुभ मुहूर्तावर आणायचे? तर बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, 14 विद्या 64 कलांचा अधिपती असलेल्या आपल्या लाडक्या बाप्पांचे आगमन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी स्थापित होतील. तर त्याचा शुभमुहूर्त काय आहे ते पाहूया. तर येत्या 27 ऑगस्ट 2025 बुधवार या दिवशी आपल्या बाप्पांचे आगमन होणार. तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीची सुरुवात मंगळवारी 26 ऑगस्ट दुपारी 1:54 आणि भाद्रपद चतुर्थीची समाप्ती 27 ऑगस्ट दुपारी 3:43 आहे. मग शुभमुहूर्त तर भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मान्यतेप्रमाणे ganesh प्राणप्रतिष्ठा मानली जाते. तर ganesh प्राणप्रतिष्ठा बुधवारी शुभमुहूर्त वेळ 27 ऑगस्ट सकाळी 11 ते दुपारी 1:40 पर्यंत आहे. परंतु याच्यात दुपारी 12 ते 1:30 म्हणजे 1:30 पर्यंत राहू काळ आहे. तर ते टाळून ganesh पूजन किंवा आगमन करा. 11 ते 12 उत्तम मुहूर्त आहे, त्यावेळेत प्राणप्रतिष्ठा करा. ते नाही जमलं तर 1:30 नंतर करा. तर गणेशाची पूजा करताना ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र जप करावा. भाद्रपद महिन्यात येणारी ही चतुर्थी महासिद्धी विनायकी चतुर्थी म्हणूनही मानली जाते. या तिथीला वरद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी पार्थिव ganesh पूजा करण्याची परंपरा आहे. पार्थिव म्हणजे मातीपासून बनलेले बाप्पा किंवा शाडू जे नैसर्गिक घटकापासून बनते. भाद्रपद चतुर्थीला गणेशांची मूर्ती स्थापित करून अनंत चतुर्दशीला विसर्जित केली जाते. यंदा अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबरला आली आहे. गणेश चतुर्थी म्हणजे जेव्हा बाप्पा येतात त्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले जाते. या दिवशी चंद्रदर्शन करू नये, कारण या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो अशी कथा पुराणात आहे. चंद्रदर्शन आवर्जून कधी टाळावे? तर 26 ऑगस्ट दुपारी 1:54 ते 8:29 या वेळेत अजिबात दर्शन करू नये. तसेच 27 ऑगस्ट सकाळी 9:28 ते रात्री 8:56 दर्शन करू नये. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:28 ते 5:12 आहे. तसेच सूर्योदय पहाटे 5:52 आहे. तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असून विजय मुहूर्त दुपारी 2:31 ते 3:22 तर 11 ते 12 हा उत्तम टाइम राहील तुमच्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी. तर आवर्जून या वेळेत गणपती बाप्पांचे आगमन तुमच्या घरी करा शकता. तर अशा प्रकारे मी शुभमुहूर्त ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आवर्जून या वेळेत गणपती बाप्पांचे आगमन करा, तुमच्या घरी गणपती बाप्पांना प्रस्थापित करा, त्यांची मनोभावे पूजा सेवा करा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.